संकल्प बोल के हम तो निकल पड़े.
उदय युवा पर्वाचा वारसा समाजकार्याचा. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. जयसिंगपूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक सन दोन हजार पंचवीस, प्रभाग क्रमांक तेरा ब चे सर्वसाधारण गटाचे अपक्ष उमेदवार माननीय श्री अमित लक्ष्मण वाघवेकर यांची निवडणूक निशाणी आहे लिफाफा लिफाफा लिफाफा.
खूप झाल्या समस्या, खूप सोसला त्रास, आता फक्त जयसिंगपूरचाच सर्वांगीण विकास.
आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ सुंदर नगरीला, भ्रष्टाचार मुक्त प्रशासनाला. आपलं मत माननीय श्री अमित लक्ष्मण वाघवेकर यांच्या लिफाफा निवडणूक निशाणीला.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज.
प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, जयसिंगपूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस, प्रभाग क्रमांक तेरा ब चे सर्वसाधारण गटाचे अपक्ष उमेदवार माननीय श्री अमित लक्ष्मण वाघवेकर यांची निवडणूक निशाणी लिफाफा लिफाफा लिफाफा.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े.
मतदार बंधू आणि भगिनींनो, प्रभागाच्या विकासासाठी नगरपरिषद महत्त्वाची भूमिका बजावत असते. रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य यांसारख्या मूलभूत सुविधा नगर परिषदेच्या माध्यमातून देता येतात. त्याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबवता येतात. म्हणून ज्यांना समाजसेवेची जाणीव आहे, शहराच्या विकासाची तळमळ आहे, अशाच उमेदवाराला आपलं अमूल्य मत द्या. आम्ही शब्द देतो, आपल्या अपेक्षेचं ओझं कधी वाटू देणार नाही, जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही आणि आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, जयसिंगपूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक सन दोन हजार पंचवीस, प्रभाग क्रमांक तेरा ब चे सर्वसाधारण गटाचे अपक्ष उमेदवार माननीय श्री अमित लक्ष्मण वाघवेकर यांची निवडणूक निशाणी लिफाफा लिफाफा लिफाफा. मतदान दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी सात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत.
काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट पाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाही. लढत जा लढत जा, आता थांबायचं नाही.